पत्नीची गरज का आहे? ती दुःखात तुम्हाला कधीच एकाकी सोडत नाही. ती नेहमी वाईट सवयी व्यसनांपासून परावृत्त होण्यासाठी विनवण्या करते. ती छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करते, मात्र अल्पकाळात तिचा राग शांत होतो. ती तुम्हाला आर्थिक फायद्यांबाबत जागृत करते. काळजी करण्यासारखे खूप काही असले तरी ती सांत्वनापर धीर देते. काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. ती तुम्हाला सतत आशावादी होण्यास प्रोत्साहित करते. ती दररोज काळजीपूर्वक दहा पंधरा वेळेस विचारते की तुम्ही काय करत आहात. त्यावेळेस निश्चित तुमचा राग उफाळून येत असेल, पण शांत डोक्याने विचार करा. तिचे काळजी करणे खरोखरच तापदायक आहे का? वास्तविक तिच्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. पत्नी ही ईश्वराची नितांत सुंदर देणगी आहे. त्यामुळे तिचे महत्त्व मूल्य जाणा, तिचा आदर करा, तिची काळजी घ्या, तिला डोक्यावरही घेऊ नका. खांद्याला खांदा लावून जीवनाची वाटचाल करा. बघा काय होतंय. तिच्या मनात आले तर ती तुम्हास जगाच्या सर्वोच्च स्थानावर सुद्धा पोचवेल, नाहीतर सर्वात खाली तळाला गाडूनही टाकेल. अशा या स्त्री शक्तीचा आदर व सन्मान करा. तुम्ही तुमच्या संसाराचे दोन चाकं आहात. दोघांनीही शांत डोक्याने वाचून तुमचा संसार सुखात करावा यासाठी उभय पती पत्नीस हार्दिक शुभेच्छा.